नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर अंगणवाडी मदतनीसांना वीस हजार वेतनवाढ. प्रश्न लागले मार्गी, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जयसिंगपूरला अंगणवाडी सेविकांचा मोर्चा, प्रश्न मार्गी लावण्याचे आमदार यड्रावकर यांचे आश्वासन. जयसिंगपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विविध मागण्यांसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या येथील निवासस्थानावर मोर्चा काढून निवेदन सादर केले. आमदार यड्रावकर म्हणाले, आपण वेळोवेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे पत्रव्यवहार करून चर्चा केली आहे. या प्रश्नी पुन्हा चर्चा करून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रलंबित मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. त्यामुळे तात्काळ हा प्रश्न निकालात काढावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली. संपात जिल्ह्यातील सहा हजार पाचशेपेक्षा अधिक सेविका मदतनीस सहभागी झाल्या आहेत. राज्याच्या हिवाळी अधिवेशनात अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी नागपूरला पंधरा डिसेंबर रोजी मोर्चा काढला होता. अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मागण्याबाबत कोणताही निर्णय झाला नाही. वेतनवाढ करण्याचा आग्रह व विनंती करण्यासाठी आमदारांच्या कार्यालयावर घरावर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या वतीने मोर्चा काढून निवेदन देण्यात येत आहेत. आंदोलनाचे नेतृत्व संघटक सुनील बारवाडे यांनी केले. लताबाई कदम, उमा बनगे, अक्काताई उदगावे, रेखा कांबळे, महादेवी खोत, प्रीती निकम, सुमान जगदाळे, ज्योती हजारे, सविता बडवे, सुजाता गायकवाड, रेणुका गुंडी, रेश्मा मुजावर, रुपाली भंडारे, रेखा जगताप आदी सहभागी झाल्या.